आता आम्ही या भर उन्हात पोहायला निघलो. लांब विहीर आहे, तिकडे कुठंतरी पाणी आहे, ऊन तपलंय. आता आम्ही पोहायला चाललोय. आता पोहायला शेतात यायला तर ऊन लागायला हे डोक्यावर ठेवलंय. आणि आता पोहताना मी तुम्हाला फोटो दाखवतो. मी कधीच पोहायला येत नाही, पण माझी कशी उडी आहे विहिरीमध्ये ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता. वाटेमध्ये अशी आमराई लागली पोहायला जात असताना. आणि परत एक जण आमचा मित्र छोटासा पोहायला यायला लागलाय. हे सर्व मुलं आता पुढं पोहायला गेलेले आहेत. आणि आता विहिरीवर गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी विहीर. या विहिरीवर आता आपण पोहायला आलोत. आपण आता उडी टाकणार आहे मित्र हो. माझी उडी बघा आता. सगळेजण
अरे मला
या विहिरीत पोहायचं आपल्याला आता.
दोन टाकू दे ना.
आता आपण कपडे काढतो आणि मी कशी उडी मारतो. मी बऱ्याच दिवसाचा पोहलो नाही विहिरीमध्ये, तर तुम्हाला मी दाखवतो.
हा दुसरी आणा मुलगी.
कानात पाणी जातं सुरुवातीला.
नाही नाही.
हा सुरुवातीला कान पाणी जातंय.
हा के हा चालू करायला शूटिंग चालू करायला.
बरं हा ना.
आता उडी टाकतो.
हा, पोटाला पाणी लागेल.
नाही नाही,
हा, पहिली तुम्ही पाठीवर घ्या ना.
पहिलीच उडी बापा.
बरं हा ना.
टाकू द्या. जय रामकृष्ण हरी.
जय श्रीराम.
हरी खोल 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 किती घे खोल किती.
चाळीस फूट चाळीस फूट. ना त्यातून तिकडे पलीकडे जा. नाही हो, हो, येतो.
यो खाली जाऊन पोहतोय, त्याला पोहतत नाही बरं.
आता आपलं पोहणं झालं मित्र हो. <clears throat> मी वरी आलो. बऱ्याच दिवसाचं पोहलं नसल्यामुळं माझे कान ठणकून गेले, कानामध्ये पाणी गेलं. माझे आता खूप कान दुखायला लागलेत. आता हे मुलं कसे पोहायले मी तुम्हाला दाखवतो.
पाणी लागलं का नाही? बाजूला आहे. काय बाजूला आहे?
चांगली उडी आली का?
नमस्कार मित्र हो, पटलं तर घ्या या चॅनलवर सर्वांचं स्वागत. मित्र हो, मी बऱ्याच दिवसापासून पोहायला आलो नाही आणि आज पोहायला आलो. आणि काय झालं बघा, कानामध्ये पाणी गेलं आहे. कानामध्ये पाणी गेल्यामुळं कान ठणकायला लागलेत. मी दोनच उड्या मारल्या आणि माझं पोहणं बंद केलं. नाहीतर मी पोहायला एकदम एक्सपर्ट माणूस आहे. समुद्रातही सुद्धा मी पोहलेला आहे, पण मी बऱ्याच दिवसाचा पोहला नसल्यामुळं कान कानामध्ये पाणी गेले आणि कान ठणका लागले. मी माझं पोहणं बंद केलं. या विहिरीला नमस्कार. पुन्हा पोहायला आपल्याला यायचं नाही. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून सबस्क्राईब करा. आणि बालपणीच्या आठवणी, लहानपणीच्या आठवणी तुम्हाला नक्की आल्या असतील. तुम्ही विहिरीवर पोहायला गेला असाल, मित्रासोबत गेला असाल, तुम्ही उड्या मारल्या असतील, उड्या मारताना पाणी लागला असेल, तुम्हाला याची आठवण मात्र मी पोहल्यामुळं नक्कीच येईल. आणि जर आठवण आली तर सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. आणि कशी आठवण आली तर कमेंट करा. धन्यवाद मित्र हो, धन्यवाद.